तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत जात असेल तर ही घटना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शाळेत जाणाऱ्या एका आठवीच्या मुलीच्या बाबतीत एक असा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय की ज्यामुळे संपूर्ण पालकांची झोप उडाली आहे. सोशल मीडियावर एका मुलीच्या घटनेचा असा व्हिडिओ व्हायरल झालाय ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसलाय. लहान मुलं जी शाळेत जातात ती मुलं किंवा मुली खूप निष्पाप असतात. ज्या वयात त्यांना जगाची माहिती नसते त्यांच्या त्या कोवळ्या वयात त्यांच्यासोबत असे काही धक्कादायक प्रसंग घडतात ज्याची कल्पना देखील आई वडिलांना नसते. पण आज जी घटना उघडकीस आली आहे, जी एका आठवीत शिकणाऱ्या मुलीच्या बाबतीत घडली आहे. आठवीत शिकणारी एक मुलगी जी अतिशय हुशार होती, आई वडिलांचं सगळं ऐकायची, पण आई वडिलांचं छोटंसं दुर्लक्षामुळे या मुलीच्या आयुष्यात एक अशी घटना घडली की ज्यामुळे आता देशातले सगळे आई वडील घाबरायला लागले आहेत. वरवर पाहता ही घटना अगदी साधी वाटेल. कदाचित तुम्ही म्हणाल की आम्ही आमच्या मुला मुलींकडे खूप लक्ष देतो, पण पहा, एक अशी गोष्ट आहे की जी कोणाच्याच आई वडिलांच्या लक्षात येत नाही आणि ज्यामुळे असे धक्कादायक प्रकार घडतात. एक मुलगी जी दररोज नियमित शाळेत जायची, दररोज सांगितलेला अभ्यास करायची, आई वडिलांचं सगळं ऐकायची, व्यवस्थित जेवायची, वेळेवर झोपायची, उठून व्यायाम करायची, एक आदर्श मुलगी होती. पण शाळेत जाताना तिच्या सोबत असा एक प्रकार घडला जो उघडकीस आला तब्बल पाच महिन्यानंतर. आणि तो जेव्हा उघडकीस आला तेव्हा पालकांना त्यांची चूक लक्षात आली. ही अशी चूक आहे की जी प्रत्येक महाराष्ट्रातल्या पालकाकडून होऊ शकते. त्यामुळे विशेषतः महाराष्ट्रातल्या सगळ्या पालकांसाठी अत्यंत तातडीची सूचना देण्यात आली आहे. मग या आठवीच्या मुलीसोबत असं काय घडलं की ज्यामुळे सर्व पालकांची झोप उडाली आहे? पालकांची नेमकं ती चूक अशी कोणती होती की ज्यामुळे सगळ्या पालकांना आता भीती वाटू लागली आहे? तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत किंवा कॉलेजला जात असेल तर तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे? या आठवीच्या मुलीच्या बाबतीत काय धक्कादायक प्रकार घडला की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जी आठवीच्या मुलीच्या बाबतीत घडली. ही घटना नागपूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात घडलेली आहे. एक शांत गाव, त्या गावाच्या एका घरात राहणारी एक आठवीत शिकणारी मुलगी शाळेत अत्यंत हुशार, वेळोवेळी अभ्यास करायची, आई वडिलांचं म्हणणं ऐकायची. पण काही दिवसापासून अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं होतं. साधारणपणे पंधरा दिवसापूर्वीची गोष्ट होती. अतिशय चांगला अभ्यास करणारी मुलगी, निरोगी आहार घेणारी, व्यायाम करणारी, आई वडिलांचं सगळं ऐकणारी, पण गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून तिच्या पोटात अचानक दुखायला लागलं होतं. सुरुवातीला अधूनमधून दुखायचं, दोन महिन्यापूर्वी पहिल्यांदा दुखलं होतं, त्यानंतर तो त्रास वाढत वाढत खूपच वाढला. सुरुवातीला घरच्यांनी दुर्लक्ष केलं आणि ज्यावेळेस तिने आईला पहिल्यांदा सांगितलं होतं त्यावेळेस पहिल्यांदा आई म्हणाली होती की तू रात्री शिळा भात खाल्ला होता त्यामुळे दुखला असेल. महिनाभरापूर्वी परत आईला म्हणाली, त्यावेळेस आई म्हणाली, अगं तू रात्री शिळी भाकर खाल्ली होतीस, तुला करू नको असं म्हटलं होतं, खाऊ नको, तू खाल्लं त्यामुळे तुझं पोट दुखत असेल. पण त्यांना काही माहिती नव्हतं या पोट दुखण्यामागं एक प्रचंड मोठं धक्कादायक कारण उघडकीस येणार होतं. तब्बल पंधरा दिवसानंतर हे प्रकरण जेव्हा उघड झालं, जेव्हा डॉक्टरांनी रिपोर्ट आईच्या हातात दिला तेव्हा आईच्या पायाखालची जमीन सरकणार होती. आई वडिलांना कल्पना नसते. आई वडिलांना वाटतं मुलं शाळेत जातात, व्यवस्थित जातात, व्यवस्थित येतात, अभ्यास करतात, चांगले मार्क पाडतात.
पण त्यांना माहिती नसतं की मुलं नेमकं काय करत असतात. आता ती आई त्या मुलीने काहीच खाल्लं नव्हतं, व्यवस्थित सगळं खायची, पण तरीही दुखत राहायचं. पण अचानक हा त्रास इतका वाढला, पोट इतकं दुखायला लागलं की मुलगी प्रचंड तक्रार करू लागली. मग अखेर आईला काळजी वाटू लागली. आई वडिलांची परिस्थिती जेमतेम होती. आई वडील मोलमजुरी करून कसे तरी जगायचे. त्यामुळे दवाखान्यात जाण्यासाठी इतक्या छोट्या कारणासाठी त्यांच्याकडे पैसे नसायचे आणि वेळेची तर टंचाई होतीच. पण एके दिवशी आईने अखेर निर्णय घेतला, सगळं काम सोडून ती एका खाजगी दवाखान्यात नेण्याचा निर्णय घेतला. मुलीला दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी मुलीची तपासणी केली. डॉक्टरांनी आईला विचारलं, किती दिवसापासून दुखतंय? आई म्हणाली, दोन महिन्यापासून थोडं थोडं दुखतंय, पण गेल्या पंधरा दिवसात प्रचंड त्रास वाढलाय. डॉक्टरांच्या डोक्यात काहीतरी आलं. डॉक्टरांची नजर आता अशा एका गोष्टीकडे वळाली, त्यांच्या चेहऱ्यावरचे असे रंग बदलले. ते पाहून आईला पहिल्यांदा भीती वाटली होती. डॉक्टरांच्या काय लक्षात आलं असेल की त्यामुळे त्यांनी डायरेक्ट तातडीनं हिचा रिपोर्ट करा, हिची तपासणी करा असं सांगण्यात आलं. ते रिपोर्ट येण्याआधी आईच्या चेहऱ्यावर आता अगदी भीती दिसत होती. डॉक्टरांचा चेहरा उतरला होता. रिपोर्ट आले. रिपोर्ट आल्यानंतर ते धक ते धक्कादायक सत्य आता जगासमोर येणार होतं. जेव्हा डॉक्टरांनी हे सत्य तिच्या आईला जेव्हा सांगितलं त्यावेळेस आईच्या पायाखालची जमक जमीन सरकली होती. डॉक्टरही चकित झाले. डॉक्टरांनी तपासणी करायला लावली. तपासणी केल्यानंतर मुलीचा रिपोर्ट आला. मुलीचा रिपोर्ट डॉक्टरांच्या हातात होता. डॉक्टर तो रिपोर्ट वाचत होते. प्रत्येक क्षणाला प्रत्येक शब्द वाचता वाचता डॉक्टरांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. मग त्या रिपोर्टमध्ये असं काय होतं? अखेर ते डॉक्टरांनी आता सांगायला सुरुवात केलं. आईचा चेहरा धक्क्याने फिका पडला होता, डोळ्यातून पाणी येत होतं, ती गोंधळल्यासारखी स्तब्ध झाली होती. मग डॉक्टरांनी नेमकं असं काय सांगितलं असणार आहे की ज्यामुळे आई प्रचंड घाबरली, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला? कारण की याच रिपोर्टमुळे जे उघडकीस येणार होतं, जे या प्रकरणाचा पहिला मोठा हे होतं. पहा, त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं आणि डॉक्टरांनी सांगितल्यानंतर पोलीस तपासही झाला. पोलीस तपासांची मदत घेण्यात आली. मग असं डॉक्टरांनी त्या रिपोर्टमध्ये काय सांगितलं की तातडीनं पोलिसात जावं लागलं आणि पुढे काय उघडकीस आलं? खरं तर हा या प्रकरणाचा पहिला धडा होता. तिच्या आईने अखेर सुरुवातीपासून दुर्लक्ष केलं, दुर्लक्ष केलं, पण अखेर आज रिपोर्ट समोर आला. डॉक्टरांनी सांगितलं, तुमची मुलगी रिया ही गर्भवती आहे. तुमची मुलगी रिया गर्भवती आहे. आता पहा, आठवीत शिकणारी मुलगी, तिचं वय जेमतेम चौदा ते पंधरा वर्ष. आता जी मुलगी आठवीत शिकते ती तब्बल चार महिन्याची गर्भवती होती. आता एका क्षणासाठी आईला विश्वासच बसला नाही. डॉक्टरांनी तिने पु- पुन्हा तपासणी करण्याची विनंती केली. डॉक्टरांनी पुन्हा तपासणी केली. रिपोर्ट पुन्हा तेच सांगत होते. पुन्हा तपासणी झाली, पुन्हा तेच रिपोर्ट. चौदाव्या त्या पंधराव्या वर्षी आठवीत शिकणारी मुलगी गर्भवती झाली होती. आईला आता डोंगर कोसळल्यासारखं झालं होतं. सगळ्यात आधी आईने रागा रागात मुलीच्या दोन तीन कानाखाली आणल्या, पण राग शांत झाल्यावर आईने मुलीला विश्वासात घेऊन विचारायला सुरुवात केली. मुलीने सर्व पहिल्यापासून सांगितलं आणि मुलीने जो घटनाक्रम सांगितला ते अत्यंत धक्कादायक होतं. मुलीनं सांगितलं कसं घडलं. आईने मुलीला घरी आणलं तेव्हा समोर आली ती विचित्र गोष्ट.
जी प्रत्येक पालकासाठी एक धडा होती. रियाने सांगायला सुरुवात केली. रिया रोज शाळेत जायची. शाळेत जात असताना तिची एक मैत्रीण होती. ती मैत्रीण त्याच गल्लीच्या कोपऱ्यावर राहत होती. रिया जिथून यायची त्या गल्लीच्या शेवटच्या टोकाला तिच्या मैत्रिणीचं घर होतं. तिची एक मैत्रीण होती, ती त्याच गावात त्याच गल्लीच्या एका कोपऱ्यातल्या घरात राहत होती. रिया दरवेळेस तिला तिच्या घरी घ्यायला जायची आणि त्या घरातून त्या दोघी मैत्रिणी शाळेत जात असायच्या. त्यांची मैत्रिणी अगदी घट्ट होती. या मैत्रिणीचा एक लहान भाऊ होता, रियापेक्षा एक वर्ग लहान, म्हणजे त्या मैत्रिणीचा भाऊ सातवीत शिकत होता. आता मैत्रिणीचा भाऊ म्हणून नक्कीच त्यांच्यामध्ये एक मैत्री तयार झाली होती. मैत्रिणीचा जो भाऊ होता तो वयाने लहान असल्यामुळे कोवळ्या वयातच त्यांच्यामध्ये एक आकर्षण निर्माण झालं. मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं. रियाची मैत्रीण होती. मैत्रिणीचे आई वडील देखील दोघे शेतमजूर होते. ते बऱ्याच वेळा सकाळी शेतात निघून जायचे, मजुरी करायचे. त्यामुळे रिया ज्यावेळेस घरात यायची तेव्हा तिची मैत्रीण देखील कधी कधी शाळेला सुट्टी घेऊन शेतामध्ये गेलेली असायची आणि त्यामुळे त्या मैत्रिणीचा भाऊ घरामध्ये एकटाच असायचा. मग कुणी मोठं नसायचं. मग हे पाहून रिया आणि तो मुलगा भेटायचे. कधी रिया त्याच्या घरी जायची तर कधी तो रियाच्या घरी यायचा. शाळेचं पुस्तक घेण्याच्या बहाण्याने या ना त्या कारणाने एकांतात क्षण त्यांना मिळायचा आणि त्यांनी या क्षणाचा गैरफायदा घेतला. आणि पंचवीस तारखेला जेव्हा मैत्रिणीचे आई वडील शेतात गेले असताना घरात कुणी नव्हते, त्याच वेळेस त्यांच्यात संबंध प्रस्थापित झाले आणि त्यानंतर असे प्रकार वारंवार घडले. जेव्हा घरात मोठी माणसं नसायची त्यांना एकांत मिळायचा आणि या संबंधातून रिया गर्भवती राहिली होती. अखेर तिच्या पोटामध्ये सुरुवातीपासून दिखायला दुखायला लागलं होतं. अखेर तिच्या आईने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, इतर कुटुंबाने दुर्लक्ष केलं, पण अखेर आज जे उघड झालं तेव्हा कुटुंबातल्या इतर इतर सदस्यांनी त्या मुलाला बोलावण्यात आलं. मुलाला विश्वासात घेऊन त्याला विचारण्यात आलं. तेव्हा मुलाने जी कबुली दिली ती ऐकून त्याच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. मुलगा म्हणाला, आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि आम्ही एक दोघांचं एकमेकांसोबत लग्न देखील करणार आहे, असं त्या मुलानेही कबूल केलं. हे ऐकून तिथे उपलब्ध असणारे नातेवाईक, मुलीच्या आईवडिलांना देखील धक्का बसला. त्यांनी तातडीने पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून याची कारवाई देखील सुरू झाली. आता हा घडलेला प्रकार जो आहे हा दोन हजार बावीस मध्ये घडला असण्याची शक्यता आहे, जो आता पुन्हा एकदा युट्यूबवर चर्चेत आला आहे. ही घटना महाराष्ट्रात नसून तर बाहेरच्या राज्यामध्ये घडली असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण हा ही जी घटना आहे ही संपूर्ण पालकांसाठी एक धोक्याचा इशारा. तुम्ही तुमच्या मुला मुलींकडे लक्ष देता का? पालकांना आरसा दाखवणारा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला या घटनेविषयी नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही तुमच्या मुलांची काळजी कशा पद्धतीने घेता, कशा पद्धतीने त्यांच्यावर लक्ष ठेवता, कमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.